रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास तसेच के एल मलाबादे चौक येथील राज्याभिषेक सोहळा फलकाला आणि छत्रपती शिवाजी उद्यान येथील अर्धपुतळ्याला आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाशराव आवाडे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त स्मृती पाटील, पोलीस उपअधीक्षक समीर साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याचबरोबर महानगरपालिका बालवाडी विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी उद्यान येथे शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. याचबरोबर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्यगीत म्हणून अंगीकारण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्यगीत अर्थात गर्जा महाराष्ट्र माझा याचा गायन कार्यक्रम मोठ्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोकराव स्वामी, प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, तानाजी पोवार, प्रकाश मोरबाळे, रवी रजपुते, पुंडलिक भाऊ जाधव, मौसमी आवाडे, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त सांगेवार, प्रशांत आर्गे, क्रीडा अधिकारी संजय शेटे, सदाशिव शिंदे, सदाशिव जाधव, प्रदीप झमरी, संपत चव्हाण, संजय कांबळे, आनंदा मकोटे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी आणि शहरवासियांची उपस्थिती होती.